हम सब लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरेंगे, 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 हम सब जरेंगे.
मागणी आणि सरकारला काय इशारा आहे तुमचा?
गेल्या तेरा महिन्यापासून आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अतिशय शांततेमध्ये आणि लोकशाही मार्गाने अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करतायत, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून. परंतु गेंड्याच्या कातडीचं सरकार, झोपेचं सोंग घेतलेलं सरकार, या सरकारला कसली दया माया जा येत नाही आणि जाग येत नाही. परंतु आता हे दादाचं सहावं उपोषण आहे. सहा दिवस झाले दादा उपोषणाला बसून सरकारचं कोणी त्यांना भेटायला आलं नाही. त्यांना पाठिंबा म्हणून आज सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने जिजाऊ चौक, केंब्रिज चौक या ठिकाणी सर्व समाज बांधवाच्या वतीने भव्य रास्ता आम्ही आंदोलन केलं. आज रास्ता रोको करतोय, उद्या चक्का जाम करू आणि त्याच्यानंतर जिल्हा बंद करू. जिल्हा बंद करून बी होत असेल तर आम्ही राज्यबंदची हाक देऊ. आणि सुईना जर तुम्ही दिलं नाही तर आम्हाला रस्त्यावर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करायला भाग पाडू नका. लोकसभेत मराठ्यांनी ताकद दाखवून दिली, आता विधानसभेत तुम्हाला पळता थोडी होईल. तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेऊ नका. मराठ्यांनी एकत्र येऊन मतदाना मतदानाच्या स्वरूपात आम्ही ताकद दाखवून दिलेली आहे. विधानसभेच्या अगोदर तुम्ही जर निव आरक्षण जाहीर केलं नाही तर तुम्हाला घरी बसावं लागेल, तुमचं डिपॉझिटसुद्धा जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सर्व राज्यातील अखंड मराठा समाज, सकल मराठा समाज, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहणार.
अ, काय सांगाल, काय मागणीसाठी हा रस्ता रोको आहे आणि काय तुमच्या मागण्या आहेत?
आंतरवाली सराटी येथे गेल्या सहा दिवसापासून माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण हे चालू आहे आणि ह्या उपोषणासाठी आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या जालना रोडवर रस्ता रोको करत आहोत. रस्ता रोको करण्याचा आमचा एकच उद्देश आहे, आमची सगळे सोयऱ्याची जी मागणी आहे ती तात्काळ मान्य करावी आणि मराठा समाजावर जे गुन्हे दाखल झाले ते तात्काळ मागे घ्यावे, नसता या सरकारने राजीनामा देऊन घरी बसावं.